मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, रोज सकाळी हरिपाठ म्हटल्याने मन हलकं का वाटतं? म्हणूनच तर संत तुकाराम महाराज म्हणतात, जिथे हरिनामाचा गजर होतो तिथे संकट पळून जातात. आणि अजून म्हणजे आपल्या आयुष्यात संकट जर येतातच, कधी अचानक कधी सलग, पण एक गोष्ट नक्की, संकट आली की माणूस देवाची आठवण नक्कीच करतो. आज आपण जाणून घेऊया संत तुकाराम महाराजांनी सांगितलेले ते रहस्य, हरिपाठ वाचल्यावर संकट का पळून जातात. चला तर मग पाहूया, यामागचं गूढ जाणूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, सर्वप्रथम म्हणजे तुम्ही हरिपाठ वाचला किंवा ऐकला आहे का? जर तुम्ही वाचला असेल किंवा ऐकला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा हरिपाठ वाचून आपल्याला काय जाणवतं आणि तुमचा आवडता अभंग नक्की सांगा, ज्याच्यावर मी पुढ ज्याच्यावर मी व्हिडिओ बनवून तुम्हा सगळ्यांबरोबर सादर करेन. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करा. मंडळी, जीवन म्हणजे आनंद आणि दुःख यांचा संगम आहे. संकट कुणाचेही घर व संकट कुणाचंही घर वगळून जात नाहीत. संकट हे फक्त गरिबालाच आहे असे नाही, तर संकट हे गरीब श्रीमंत, लहान मोठा सर्वांनाच आहे. पण या संकटांना तोंड द्यायचं कसं, याचं उत्तर आपल्याला संतांनी दिलं आहे. हरिपाठ वाचा, हरिनाम घ्या, उत्तर शा उत्तर त्याच्यासोबतच मिळेल. म्हणूनच हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुंडलिक वरदा श्री हरिविठ्ठल. ही ओवी जणू संकट टाळण्यासाठी संतांनी दिलेली दिव्य उपाय आहे. हरिनामाचा उच्चार झाला की भय, चिंता, दुःख आपोआप नाहीसे होतात. मंडळी, ही ओवी कधी तुमच्या मुखातून गायली आहे का? गायली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. संत तुकाराम महाराजांचा हा खूप सुंदर असा अभंग आहे. तुका म्हणे नाम हाची पाया, तुका म्हणे नाम हाची पाया, तोची जिण्याचा खरा उपाय. तुका म्हणे नाम हाची पाया, तोच जिण्याचा खरा उपाय. म्हणजे काय मंडळी, संत तुकाराम महाराज सांगतात की हरिनाम हा आपल्या जीवनाचा पाया आहे, की हरिनाम हा आपला जीवनाचा पाया आहे. घर जसं मजबूत पायावर असेल तर वादळ आलं तरी ते कोसळत नाही.
तसंच नामाच्या आधारावर उभं राहिलेले जीवन संकट आल्यावर ढळत नाही. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला हरिनामाचा पाया बांधून त्यावर उभं राहायचं आहे, कारण पाया मजबूत राहिला तर घरची घराची पकड पण मजबूत राहते. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात, हरिनाम हा आपल्या जीवनाचा पाया आहे. मंडळी, याबद्दल एक भक्तिमय अशी कथा सांगतो. एक भक्त रोज सकाळी हरिपाठ वाचायचा. गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी त्याला विचारले, या ओव्यांनी काय मिळणार, संकट दूर होतील का? तो भक्त शांतपणे म्हणाला की तो भक्त शांतपणे म्हणाला, संकट पूर्ण नाहीशी झाली नाहीत, संकट पूर्ण नाहीशी झाली नाहीत, पण ती पार करण्याची ताकद मात्र मला नक्की मिळाली. संकट जरी आली असली तरी तरी या नामाने ते दूर नाही होणार, पण त्यांचा सामना कसा करायचा ह्या मात्र या ओव्यांनी मला नक्कीच समजवले आहे, असा तो भक्त त्या गावकऱ्यांना सांगतो. संकट पूर्ण नाहीशी झाली नाही, पण ती पार करण्याची ताकद मात्र मला नक्की मिळाली आहे. संकटांना सामोरे कसे जायचे हे मात्र नक्की समजते. जरी संकटात अपयश येत असलं तरी त्याच्यावरचा विश्वास डगमगवायचा नाही. सगळं त्याच्या हातात आहे, तोच या सृष्टीचा तर पालन करत आहे, आपण कशाची चिंता करायची, असे त्यांनी त्याला सांगितलं. म्हणूनच हा अभंग, तुका म्हणे देवाचे नाम, तुका म्हणे देवाचे नाम घेई जे सकळानी, तुका म्हणे देवाचे नाम घेई जे सकळानी, जगी संकटे आली, जगी संकटे आली तरी सांभाळे भगवंत आपुलानी. बघा, संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देवाचे नाम घेई जे सकलानी, जगी संकटे आली तरी सांभाळे भगवंत आपुलानी. या अभंगातून स्पष्ट होते की संकट जरी आली की संकटे आली तरी विठ्ठल भक्ताला स्वतः सांभाळतो. संकटे जरी आली तरी विठ्ठल परमेश्वर स्वतः भक्ताला सांभाळून घेतो. जरी आपल्याला अपयश येत असलं जरी आपल्याला अपयश येत अपयश येत असलं तरी त्यावर असलेला विश्वास मात्र सोडायचा नाही. काय माहिती काय माहीत देव आपली त्याच्यावर आपल्या मनात असलेली भक्तीविषयी परीक्षा घेत असेल. म्हणूनच तर संयम ठेवून चाला. अरे चिंता का करता? कोणत्या गोष्टीचा जन्म झाला आहे तर मृत्यू तर होणारच. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या त्याच्या चरणी आहोत, आपण त्याच्या चरणी आहोत, त्याला आपण शरण गेलो आहोत. आपलं सर्व सुख दुःख त्याला सोपवायचं आहे.
म्हणूनच तर हरिपाठ वाचता जनी सुखे समाधान लाभे मनी, हरिपाठ वाचता जनी सुखे समाधान लाभे मनी, संकट सारे दुरुनी देव राखी भक्तांसी, संकट सारे दुरुनी देव राखी भक्तांसी. खूप सुंदर अशी ओवी आहे. हरिपाठ वाचता जनी सुखे समाधान लाभे मनी, संकट सारे दुरुनी देव राखी भक्तांसी. मुख्य संदेश, जर आपण दररोज एकदम भक्तीने हरिपाठ वाचला तर आपल्याला हे अनुभव जाणवतात. हरिपाठ वाचल्यावर मन एकदम स्थिर होतं. हरिनाम जपल्याने देवाची कृपा मिळते. संकट आली तरी ती हलकी होतात. देव संकट दूर करून भक्ताला सांभाळतो. आणखी एक तुकाराम महाराजांचा अभंग तुम्हाला सांगतो. तुका म्हणे माझे काही नाही, संकटे आले तरी भीती नाही. तुका म्हणे माझे काही नाही, संकटे आले तरी भीती नाही, पांडुरंग माझा सोबती तोची ठेवील सांभाळी. पांडुरंग माझा सोबती तोची ठेवील सांभाळी. म्हणूनच मंडळी बघा, संत तुकाराम महाराजांना काय म्हणायचं आहे. तुका म्हणे माझे काही नाही, मी या जीवनात आलोय पण माझे काही नाही त्याच्याशिवाय, त्या विठ्ठलाशिवाय माझे काही नाही. जरी माझ्यावर संकट आले तरी मला त्याची काहीच भीती नाही, कारण माझ्यासोबत माझा पांडुरंग आहे, तो माझा बरोबर ध्यान ठेवतोय. म्हणून सांगतो, तुका म्हणे माझे काही नाही, संकटे आले तरी भीती नाही, पांडुरंग माझा सोबती तोची ठेवील सांभाळी. म्हणूनच मंडळी, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज एकच सांगतात, दररोज हरिपाठ वाचा, संकट दूर होतील, घरात सुखशांती नांदेल, मन आनंदी होईल. हरिपाठ म्हणजे संकट हलकी करण्याचा दिव्य उपाय. देवाचं नाम हेच खऱ्या अर्थानं संरक्षण. तुकाराम महाराजांचा संदेश, नाम जपा, संकट पळून जातील. ज्ञानबा माऊली तुकाराम, श्री पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. मंडळी आजचा भाग वाटला मंडळी आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कोण कोणत्या अभंगावर तुम्हाला ऐकायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक नसेल केलेल तर लाईक आणि आपल्या विठ्ठल भक्तांसोबत शेअर नक्की करा. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन भागावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल.